तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा the odd Marathi gamer. परत घेऊन आलोय तुमच्यासाठी स्पेशल world of warship. इथं आपण जहाजांचे नुसते धबुके धबुके पाहून राहिले. 2-3 व्हिडिओ झाले. तुम्ही मागचे व्हिडिओ नसतील पाहिले तर कृपया पहा. एकदम इंटरेस्टिंग आणि एकदम भारी गेम आहे, एकदम सुपर ग्राफिक्स आहे याचे. तर ठीक आहे, जास्त वेळ आपण न घालवता पुढे चालू करू. ओके, गेम त्या मायला बोलता बी नाही आला आज मला तर बोली टाकीन मी. हां मित्रांनो, उद्या माझा मित्र येणार माझ्यासोबत ऑनलाईन, तर तुम्ही कृपया उद्याचा पण व्हिडिओ बघाल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मॅच चालू झालेली आहे. बघून शकता तुम्ही काय जबरदस्त सीनरी दिसते. वाह, बर्फाळ प्रदेशात आपलं जहाज.
ओके.
3 एरिया आहे, तिघी एरिया आपल्याला कॅप्चर करायचे आहे. तर मित्रांनो बघा, दुश्मनाच्या जहाजात तिथंच आहे. आता आपल्याला यायला फोडणं पडेल. पाहू बरं, आणि लय दूर आहे अजून, दुरून झाले माझ्या निशाणे लागून नाही राहिले अजून. मला काही एवढी प्रॅक्टिस नाही झाली मला या गेममध्ये. हे जवळ आहे, याला मारून पाहतो बरं. अरे मिस झाला रे. तसे आहे आपले मित्र, ते मारताय त्याले, मरे जाईन तो.
Torpedoes dead ahead.
बसला रे,
Torpedoes dead ahead.
बस थोडासाच राहिलंय. मला बी कोणतरी मारते का रे?
Torpedoes to port. Hull breach. We're taking on water quickly. Torpedoes to port. Torpedoes astern.
ए बाई, मॅच चालू होते की नाही, फुटे जातो यार. मी मागच्या वेळी बी आज फुटे गेलो तर टर्पिडोज मारून टाकते यार मला दरवेळेस. चला मग आता दुसरी मॅच चालू करायशिवाय काही पर्याय नाही. पाहू बरं आता या दुसऱ्या मॅचमध्ये किती दिवे लावतो मी तर. बापरे, विमानानं, अच्छा आपलंच विमान आहे. Okay okay. मित्रांनो, परवा जो व्हिडिओ येणार आहे ना तो एकदम बाहेर राहणार आहे, कारण त्याच्यात माझा मित्र पण राहणार आहे. सो आम्ही दोघं मिळून दुश्मनची वाट लावून टाकू. तबाही बोलते दादा. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया सबस्क्राईब आणि लाईक करून टाका यार, तुमच्या आयडी करतो यार मी. ओहो क्या सीन है. ओहो, एक बी एनिमी आज दिसून नाही राहिला. ए बाबा ठोकशील.
Enemy force sighted on the horizon.
हा पाय मित्र किती जवळून घेऊन राहिलाय.
Enemy cruiser detected. Enemy battleship sighted. Enemy cruiser sighted.
ए भाऊ, तिकडून जा ना भाऊ, जा पुढे, तू जायचं भाऊ, जाय तू पुढे. काय चुत्यागिरी आहे, मला काही समजून नाही राहिलं. मला जडी जाणार तडीच जाणार होतं याले. चाल रे भाऊ, आता याला मारणं पडीन.
Enemy battleship sighted.
बापरे, इथं तर बरेच शिप्स आहे. टॉर्पेडो सोडून देतो, म्हणजे कोणाला कोणाला बशीत जाईल. चला चला लवकर. एक बसला. वा रे वा, मा मित्रांनी त्याला फोडा. इथं एक आहे, मागे खूप सारे. फुटलं ते बी जहाज. चला मग. अरे लय दूर दूर आहे जहाज रे, कधी मारीन मी आणि कधी संपीन मॅच. वा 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 वा. हां, इथं किती दूर आहे. चला दादा, चला चला चला.
ओहो,
Ship is on fire. Critical engine damage.
जबरदस्त मारला रे होत्याने,
Problem solved, sir. Ship is on fire.
जबरदस्त खेळतो रे तो. थोडासाच. ओहो
Critical engine damage.
ओहो, चलो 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 चलो, बस थोडासाच थोडासाच राहिलाय मित्रांनो. अरे तिकडचा मित्र का बरं मारत नाही त्याला? मारणार रे भाऊ, दळभद्री रे बोर. थोडंसंच राहिलंय, थोडंसंच राहिलंय. फुटलं, मस्त रे. हा मित्रांनो, फोडलं का मी ना फोडलं काय माहिती, पण फुटलं ते महत्वाचं आहे.
ओके, आपलं जहाज खूपच डॅमेज झालेलं आहे मित्रांनो. पाहू बरं यायला लागतं का? लागलं. चला रे. ए रिलोडिंग व्हायला बी वेळ लागतो. फुटलं ते नटला.
Torpedo tubes destroyed.
मस्त रे.
Torpedoes to starboard.
एक बी टर्बिडो लागत नाही यार माया, कधीच लागत नाही. बस थोडंसं राहिलं.
Our team has taken the lead.
मस्त रे. ए समोर डोंगर आहे रे बाबा. चला चला, रिलोड रिलोड रिलोड, लवकर रिलोड होत नाही. चलो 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 चलो. फुटलं रे ते जहाज, आपल्या मित्रांना फोडून टाकलं. चांगलं आहे. आता एक राहिले. चला इथूनच रिटर्न. या रे, तुमचा भाऊ परत गेममध्ये आलेला आहे. म्हणजे गेममध्येच होतो मी, पण ते इथपर्यंत यायला लय वेळ लागून गेला. मे बी मी कट करून टाकेन, तुम्हाला समजणार नाही की मी. अरे वा रे, कुठलं रे?
We've destroyed an enemy cruiser.
Okay baby, चला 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 चला. ते ती कुठं चालली?
Torpedoes dead ahead.
टोरपीडोला मिस केलेलं आहे या ठिकाणी आपण. ओहो, स्लो चालू आहे कशी. Okay okay okay. हो, त्याचा मिस होते, बरं झालं. थोडीशी पॉवर आली त्याची. मस्त आहे. थोडंसंच राहिलं त्याचं, थोडंसंच राहिलं, थोडंसंच राहिलं. टॉर्पेडो तुम्ही सोडले पण लागणार नाही मला माहिती, कारण टॉर्पेडो मला लागतच नाही कधीच.
Ship is on fire.
Oh shit.
थोडंसं राहिले मित्रा. माझा कॅप्टन काय करतोय? फोडलं बाबा त्याला,
फोडलं, जिंकलो. माझ्या मित्रानं फोड टाकलं, पण जाऊ दे, थोडंसं पूर्ण मेहनत तर आपणच केली होती. No problem, team work is good. छान, चलो नाईस. बापरे, 1500 स्टार भेटले. पुढचं शिप आपण घेऊ शकतो मित्रांनो. हे टायर 4चं आहे, डानी आहे. यस, हे काय without SWAT, with commander, without SWAT, with SWAT, naval academy. Okay, अशा पद्धतीने आपल्याला नवीन जहाज भेटलेलं आहे मित्रांनो. साधं सिम्पल दिसून राहिलं आहे, पण हे टायर 4 आहे, म्हणजे याचं पॉवर जास्त असेल. ठीक आहे, याला अपग्रेड करता येते का बघून घेऊ. हे काय आहे? टॉर्पिडो अपडेट तर काही करायची गरज नाही, कारण आपल्याला ते काही चालता नाही. हे काय गन फायर कंट्रोल सिस्टम आहे, करून टाकू. याला आजसाठी एवढंच, व्हिडिओ छोटा करतो आहे. अरे हां, कलर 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 सध्या तर आपले 3-4च कलर आहे आपल्याकडे. बघू, आज ठेवू. तसा हा बी चांगला आहे सध्या. ठीक आहे, बरं आज ठेवू. तर मित्रांनो आजसाठी एवढंच. मी परत येणार उद्या. तर उद्या माझा मित्र पण खेळेल, त्याचा व्हिडिओ परवा येईल. तर कसं असतं, एकटं खेळण्यापेक्षा मित्रासोबत खेळलं भारी असतं, इंटरॅक्शन चांगलं होतं आणि gameplay पण चांगला होतो. तर मित्रांनो उद्यासाठी परवासाठी बाय बाय आणि प्लीज सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय हिंद.